या दोन पंढरपुरी जातीच्या म्हशी आहेत. एक रेडी आहे 2 वर्षाची आणि 1.5 महिन्याची गाभण ही म्हैस आहे. ही म्हैस विकणे आहे. बघा, गाडीच्या आवाजानं कसा कावरपणा ह्यांच्या अंगात, कशी ठाकूरकी आहे. यमाचा किंवा सुचकीचा आवाज आल्यानंतर एक नंबर जातीच्या म्हशी आहेत, पंढरपुरी जातीच्या म्हशी. बघा कसा आवाज काढल्यावर कावरपणा ह्यांच्या अंगात, रक्त गरम आहे. हा, लागली उड्या मारायला. बघा कसा नाद आहे गाडीचा. गाडी बघा, गाडी मागं पळण्याचा नाद आहे ह्यांना, छंद आहे आणि पळते दोघी बी चांगल्या प्रकारे पळतेत, एक नंबर. आणि आमच्या पंढरपूर भागामध्ये, सोलापूर भागामध्ये गाडी मागं म्हशी पळवण्याचा नाद आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबर क्वालिटीच्या <clears throat> म्हशी ह्या पंढरपूर सोलापूरमध्ये बघायला मिळतात. कसा आहे कावरपणा, एक नंबर. नाद खुळा, नाद खुळा. कसा आहे चेहरा, कसा आहे नाक, कसा आहे, कसा आवाजाकडे लक्ष आहे. एक नंबर, एक नंबर. <clears throat> लय नाद आहे गाडीचा. घोडा आहे घोडा, एक प्रकारचा घोडाच आहे. शोक म्हणून पाळतेत. <clears throat> कशा नाचतेत निसत्या गाणी नाचल्याने. गाडीचा आवाज आला का? वस्तू वस्तू, नाद खुळा वस्तू. आहा हा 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 हा. अरे अरे आहा.
शिंगाला गोल, चेहऱ्याला नाकाडी, काळी कूट, शिपटाचा गोंडा पांढरा, उंच पुरं माप आहे नुसतं. कावरपणा बघा कसा आहे. नाद खुळा वस्तू आहेत. घेणाऱ्यांना बी घ्यावं, देणाऱ्यांना बी द्यावं. छंद जोपासावा तर मसराच्या नादातून. लोक खिलारचा नाद करतेत, घोड्याचा नाद करतेत, पण म्हशीसुद्धा नाद केला पाहिजे.